सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मराठा आरक्षणाचा संघर्ष आता थांबला असून मुंबईच्या दिशेनं निघालेले भगवे वादळ आता परतीच्या मार्गाला लागणार आहे. युद्धापूर्वी तह झाला तर जनजीवन विस्कळीत होत नाही याची प्रचिती मुंबईकरांना या निमित्ताने येणार आहे. मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न योग्य पद्धतीने मार्गी लावणाऱ्या राज्य सरकारचे, राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांचे आणि मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांचे मराठा समाजाच्या वतीनं संपूर्ण राज्यभर विविध ठिकाणी फटाके फोडून आणि जय भवानी जय शिवराय, एक मराठा लाख मराठा या घोषणा देत आभार मानण्यात आले आहेत. मराठ्यांच्या भगव्या वादळात मुंबईचे जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी सरकारने केलेले प्रयत्न आणि मनोज पाटील जरांगे यांनी राज्य सरकारला योग्य पद्धतीने दिलेला प्रतिसाद यामुळे मराठा आरक्षणाचा मार्ग सुकर झाला आणि मुंबईकरांचे जीव भांड्यात पडले असे म्हणण्यास हरकत नाही. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.